नमस्कार. आपल्याला इथे जे दिसतंय हे सतीदेवी मंदिर. प्रत्येक कोकणातल्या प्रत्येक देवळाची काही ना काही आख्यायिका आहे. तशीच काही ना काही आख्यायिका ह्या देवळाची पण आहे, म्हणजे सतीदेवी मंदिराचे. बघूया काय नेमकी आख्यायिका आहे. तर आता हे जो परिसर आहे, या परिसरात एक असा त्या बाजूला नदी आहे, त्यानंतर थोडेसे माड वगैरे, थोडीशी जागा, आणि ह्याला ताल असं म्हणतात. एक छोटीशी जागा राहते त्याला. प्रत्येक ठिकाणी कोकणात आपल्याला असा एक गावागावात ताल प्रकार हा दिसतो. तर तसंच एक मंदिर इथे उभारलेलं आहे, सतीदेवी मंदिर. आख्यायिका अशी की पाटील वंशाचा दिवा जो पुढे सरकत नव्हता, म्हणजे असं होत होतं की बऱ्याच मुली व्हायच्या, पण जेव्हा त्याला एक अपत्य मुलगा व्हायचा, त्या तो मुलगा झाल्यानंतर त्याचा जो पिता होता, वडील होते जो असायचा, तो ते वारले जायचे, म्हणजे काही ना काही अकस्मात निधन व्हायचं. आणि ही जी गोष्ट होती ती बरीच वर्ष अशी चालू होती आणि मग ह्याच्यावर काही उपाय सापडत नव्हता त्यावेळेला. मग ही जी सती माता आहे, जिचं मंदिर आपण पाहतो इथे मध्ये, जिची स्थापना केलेली आहे, तर तिने एक नवस केला की माझा जो वंश आहे तो पूर्णपणे वाढू दे आणि त्या बदल्यात मी काय करीन की माझा, म्हणजे जेव्हा त्याच्या नवऱ्याचं निधन झालं, एक मुलगा छोटा असताना नवऱ्याचं निधन झाल्यावर तिने असं प्रण केला की मी आता सती जाईन, मी थांबणार नाही, पण माझी अशी इच्छा आहे देवाकडे, आणि तिने साकडं घातलं की पुढची जी माझी पिढी असेल त्याच्यात असं काही होता कामा नये, सगळे म्हणजे जे पुरुष अल्पायुष्य आहेत ते दीर्घायुष्य झाले पाहिजेत आणि प्रत्येकाला सुख, समृद्धी, आरोग्य, आनंद सगळ्यांना मिळाला पाहिजे. तर अशा गोष्टीतून तिने आपल्याला सती जाण्याचा निर्णय घेतला. आपण बघतो, आपल्याला एखाद्या बोटाला जरी भाजलं थोडंसं तरी पण आपण किती अस्वस्थ होतो आणि एक पूर्ण शरीर, आपलं देह जो अशा गोष्टीसाठी दान करायचा आहे एका नवसासाठी, तर अशामुळे ती सती गेली. तर ती जिथे सती गेली तिथला जो एक दगड होता तो त्याची इथे स्थापना केली. आपण बघू, तीन तीन इकडे, तीन इकडे, म्हणजे सात जे दगड आहेत, तर त्यातले तीन जे आहेत ते त्यांचे रखवालदार असतात आणि एक जी आहे ही सतीदेवी. अशी हिची आख्यायिका. आणि हे तसं बघायला गेलं तर जागृत प्रकारात असं मोडतं. म्हणजे आम्ही एकदम छोटे होतो तेव्हा मग आमचा कधी बॉल हरवला, चला सतीदेवी आमचा बॉल मिळू दे, खेळताना, क्रिकेट खेळताना. आणि मग त्याच्यानंतर आम्ही का एक गुळखोबरं ठेवू तुला आणि एक काकडा लावू, म्हणजे वात लावू बत्तीची. आणि त्या ज्या नव सुहासिनी असतात त्या तिची ओटी भरतात, कारण ती <clears throat> सती गेलेली असताना असल्यामुळे. तर अशी ही आख्यायिका. तर त्याच्याच बरोबर हा एक परिसर आपल्याला बघायला मिळतो, म्हणजे ही ताल अशी येते इथून हा प्रकार येतो आणि इथून अशी ताल येते. इकडे अजून एक अवगती म्हणून एक मंदिर आहे, तर ते बघूया आपण अवगती काय असते. तर जेव्हा सतीदेवीच्या दर्शनाला आपण जातो तेव्हा सगळ्यात पहिलं अवगतीचं दर्शन आपण घेतो. अवगती याचा अर्थ काय की आपल्या कुटुंबात एखादी अवगत म्हणजे आकस्मिक, <clears throat> अवगत म्हणजे आकस्मिक, आकस्मिक कोणी निधन झाली स्त्री, तर तिच्या एक स्मरणार्थ एक दगड वगैरे ठेवून असं हे करत काही एखादी व्यक्ती गेलीच तिच्या स्मरणार्थ अवगती, मग ती पहिली येते आणि मग सती येते. तर अशी ही सतीची आख्यायिका. आणि असं म्हणतात की कदाचित कारण सती जाणे हा प्रकार राजपुतांमध्ये होता, मराठ्यांमध्ये होता, त्या प्रदेशातले लोक पण हे आपलं कुलदेव म्हणजे कोण असं गेलंय काय गेलंय याचा शोध घेण्यासाठी म्हणजे बऱ्याचशा गोष्टी आपल्या गूढशास्त्रात सापडतात, त्याच्यातून अभ्यास करून ते ह्याचा शोध घेण्यासाठी इथे येतात. तर अशी ही आख्यायिका सतीदेवीची. अजून काही आख्यायिका आपण बघत राहू पुढच्या भागात.